सोलापूर जिल्ह्यातील वेळापूर येथे मोटारसायकलचा ताबा सुटल्याने एका तरुणाची मोटारसायकल एसटीच्या खाली जाऊन त्याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. सोलापूर जिल्ह्यातील वेळापूर येथील डीएड कॉलेजजवळ सकाळी 10च्या सुमारास झालेल्या अपघातात दादा संभाजी जाधव हा युवक जागीच ठार झाला, तर अजय शशिकांत जाधव हा युवक जखमी झाला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सांगोला ठाणे नालासोपारा ही एसटी बस वेळापूरकडून पुण्याकडे जात असताना डीएड कॉलेजजवळ बजाज डिस्कवर गाडी वळण घेताना एसटी बसच्या खाली गेली. या अपघातात दादा जाधव हा युवक जागीच ठार झाला, तर अजय जाधव हा युवक जखमी झाला. अजय जाधव याला उपचारासाठी अकलूज येथील खाजगी दवाखान्यात दाखल केले असून अपघात झाल्यानंतर वेळापूर पोलिसांनी लगेचच घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या घटनेची नोंद वेळापूर पोलिसात झाली आहे. शवविच्छेदन झाल्यानंतर दुपारी दादा जाधव यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.